बड़ी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की है कि हर जर्रे ने मुझे तुमसे मिलाने की साजिश की है. दोस्तों, अगर किसी चीज को पूरे दिल से चाहो तो सारी कायनात उसे तुमसे मिलाने की साजिश में लग जाती है. तर मित्रांनो लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट दहावीची बोर्डाची परीक्षा असेल तो जो टार्गेट तुम्ही ठरवलाय मनापासून अभ्यास करा, एकदम हृदयापासून अभ्यास करा, असा अभ्यास करा, असं ध्येय ठरवा की मी पास होणार, मला चांगले टक्के मिळणार, अशा प्रकारची एक आशा, एक विचार डोळ्यासमोर ठेवून आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. 2 महिने उरलेत परीक्षेला. 2 महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. जवळपास अजूनपर्यंत एखादा माणूस तुम्हाला म्हणेल की अरे 8 महिने मागचे काय केलं नाही, काय झेंडा नाही लावला, आता जाऊन कुठे एव्हरेस्टवर झेंडा लावणार का तू, असं म्हणतील कदाचित. लेकिन डरने का नहीं, because डर के आगे जीत है, जिंदगी की यही रीत है. ओके, तर बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, उठा, जागे व्हा, अभ्यासाला लागा. आता उठा, झोपलेले असाल ना तर मित्रांनो उठा, एकदम धडाधड उठून जागे व्हा आणि अभ्यासाला लागा. कारण आज अभ्यासाला लागले नाही तर दया कुछ तो गडबड है, काम कठीण होईल. हे 2 महिने आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. 2 महिन्यामध्ये जर का तुम्ही चांगला अभ्यास केला, 2 महिन्यामध्ये जर का तुम्ही मन लावून प्लॅनिंगनी चांगलं वेळापत्रक बनवून जर स्टडी केली तर नक्कीच तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात, चांगले म्हणजे चांगले टक्के तुम्ही पाडू शकता मित्रांनो. तर ह्या 2 महिन्यांचं प्लॅनिंग नेमकं आपण कसं करायचं त्यावरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू. त्यामुळे आजची व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. ओके, तर बघा मित्रांनो, आपलं टार्गेट आहे 1 मार्च, एकच धून 1 मार्च आता आपल्याला आहे, कारण 1 मार्चला आपला पहिला पेपर आहे मराठी. मी मराठी पहिला पेपर मराठी, यस आहे माझं, बरोबर आहे ना? यस बरोबर आहे, कारण मराठीचा पेपर आहे 1 मार्चला आणि आपल्याकडे दिवस किती राहिलेत, 28-29 दिवस जवळपास तुमचे फेब्रुवारी महिन्याचे. आणि आता जानेवारीचे तर बाबा आजची जर 3 तारीख समजा 5 तारखेपासून जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली तर हे 25 आणि जवळपास तुमच्याकडे किती 4 54 दिवस मित्रांनो आता हातात आहेत. 50 ते 54 म्हणजे 2 महिने सुद्धा नाही राहिले. आता तुम्हाला नियोजनाला लागायचं, आता तुम्हाला कामाला लागायचं, आता तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. चांगले टक्के मिळवण्यासाठी, चांगले मार्क मिळवण्यासाठी, चांगला अभ्यास करण्यासाठी, जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाइम मॅनेजमेंट. आपल्याला टाइम मॅनेज करता आला पाहिजे, ते तुम्हाला मी आता सांगतो. टाइम मॅनेजमेंट, वेळेचं व्यवस्थापन करता आलं पाहिजे. तुमच्याकडे जो वेळ आहे त्या वेळेचा एका सेकंदाचा सेकंदाचा तुम्हाला अभ्यास करता आला पाहिजे मित्रांनो. एका सेकंदाचा सेकंदाचा उपयोग करता आला पाहिजे. प्रत्येक वेळ, प्रत्येक मिनिट, प्रत्येक सेकंद इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आणि त्या तुमच्या बहुमूल्य वेळेचा तुम्ही कसा उपयोग करतात त्यावर तुमचं भविष्य, त्यावर तुमच्या टक्केवारी जी आहे ना ती डिपेंड असते. बघा प्रत्येक वेळेचं महत्त्व कसं आहे, एका वर्षाचं महत्त्व जर तुम्हाला विचारायचं असेल ना तर अशा मुलाला विचारा की जो परीक्षेत नापास झालेला आहे, त्याला माहिती आहे की एक वर्ष किती महत्त्वाचं होतं. मी नापास झालो नसतो तर मी 9वीतून डायरेक्ट 10वीत गेलो असतो किंवा 11वीतून डायरेक्ट 12वीत गेलो असतो. म्हणजे माझा एक वर्षाचं मोठं नुकसान झालंय. एक वर्ष म्हणजे 365 दिवसांचं नुकसान झालंय. परीक्षेत नापास होणाऱ्या विद्यार्थ्याला विचारा.
एका महिन्याचं महत्त्व विचारायचं असेल तर अशा व्यक्तीला विचारा की जो महिन्याचं मासिक काढतोय. मासिक म्हणजे जसा पेपर आपला रोज निघतो ना, तसा दर महिन्याला पेपर एक निघतो. त्याला विचारा की दर महिन्याला ते मासिक प्रकाशित करण्यासाठी त्याला किती त्रास सहन करावा लागतो. एका दिवसाचं जर महत्त्व विचारायचं असेल ना मित्रांनो, अशा व्यक्तीला विचारा की जो रोजंदारीवरती कामाला जातो. बघा, बरीच लोकं अशी आहेत की ज्यांना जॉब नाही आहेत, रेग्युलर कामाला नाही जात, रोज कुठेतरी नाक्यावरती जातात आणि तिथं गेल्यावरती काहीतरी काम मिळतं एका दिवसाचं आणि ते जातात कामाला आणि कामाला जाऊन ते पैसे घेऊन येतात. एका दिवसाचे काय असेल 500 रुपये, 300, 200 रुपये घेऊन येतात. घरी 4-5 पोरं वाट बघत असतात की आमचे बाबा येतील आणि आम्हाला काहीतरी खायला आणतील. अशा व्यक्तीला एका दिवसाचं महत्त्व विचारा की एक दिवस त्याच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. एका दिवशी जर काम नाही भेटलं मिळालं तर त्याला किती त्रास होऊ शकतो. एका तासाचं जर महत्त्व विचारायचं असेल ना तर अशा व्यक्तीला विचारा की अशा विद्यार्थ्याला विचारा की जो आत्ताच पेपर देऊन आलेला आहे. एका मिनिटाचं महत्त्व विचारायचं असेल ना अशा व्यक्तीला विचारा की ज्याची ट्रेन सुटली. कधी कधी काय होतं, आपण असं जातो रेल्वे स्टेशनवरती, डोळ्यासमोरून ट्रेन जाते. असं बस स्टेशनवरती जातो, बस स्टँडवरती डोळ्यासमोरून आपली गाडी गेलेली असते. एक मिनिटं जर तुम्ही लवकर आलेले असतात ना, एक मिनिटं, तर तुम्हाला कदाचित ती ट्रेन किंवा बस मिळाली असेल. बऱ्याच लोकांची बस ट्रेन अशामुळे सुटली असणार आहे. माझी सुद्धा बस बऱ्याचदा सुटलेली आहे, माझी सुद्धा ट्रेन एका मिनिटासाठी खूप वेळा सुटलेली आहे. एका सेकंदाचा आता तुम्हाला सांगतो महत्त्व. अशा व्यक्तीला विचारा की ज्याचा ॲक्सिडेंट वाचलेला आहे, तो सरळ जात होता, जर त्यांनी एका सेकंदासाठी जर त्याचा हँडल राईटला नसताना फिरवला तर त्याला बसने धडक दिली असती. असं बऱ्याचदा होतं, एका सेकंदासाठी बऱ्याच लोकांचा ॲक्सिडेंट वाचतो, तिथं सुद्धा एक सेकंद महत्त्वाचा आहे. एक सेकंद कधी कधी काय होतं माहिती आहे का, एक सेकंद जर आपण लवकर पुढे गेलो असतो तर आपण उडालो असतो, किंवा एक सेकंद अगोदर आलो असतो तर उडालो असतो, असं होतं बऱ्याचदा. आणि एका मिली सेकंदाला पण महत्त्व आहे मित्रांनो. एका मिली सेकंदाला म्हणजे एका सेकंदाचा 10वा भाग, याला सुद्धा खूप महत्त्व आहे. ते महत्त्व अशा व्यक्तीला विचारा की ऑलिम्पिकमध्ये ज्याचं एका सेकंदाच्या 10व्या हिश्यासाठी गोल्ड मेडल हुकलेलं आहे. मित्रांनो, एका सेकंदाच्या 10व्या हिश्यासाठी गोल्ड मेडल हुकतं, थोडासा एवढूसा मिली सेकंद जर का तो फास्ट असता तर कदाचित त्याला गोल्ड मेडल मिळालं असतं. त्यामुळे हा वेळ खूप महत्त्वाचा आहे. कुठं कुठं एक एक सेकंद महत्त्वाचा असतो, एक मिली सेकंद महत्त्वाचा असतो. आणि आपण तासन तास व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती धडाधड घालवतो, ते खूपच वाईट अवस्था आहे मित्रांनो. तर ते जे काही वाया घालवणारे वेळ आहेत त्याला आपल्याला चांगल्या कामासाठी वापरायचं. तर पहिली गोष्ट, टाइम मॅनेजमेंट करताना सगळ्यात महत्त्वाचा रूल आता लक्षात घ्या, आज विचार करा, आता लगेच ही व्हिडिओ झाल्यानंतर एक वही घ्या, एक पेन घ्या आणि ती वही आणि पेन घेऊन एक लिस्ट काढा की दिवसभरात तुमचा वेळ वाया कुठं कुठं जातो. पहिली गोष्ट, सोशल मीडिया. सोशल मीडियावरती किती वेळ वाया जातो तुमचा तो काढा. ओके, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, मित्रांसोबत गप्पा टप्पा.
ओके. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा TV असेल, मोबाईल TV असेल घरामध्ये, त्याच्यावर किती वेळ वाया जातो. बघा मित्रांनो, हा जो वेळ आहे हा वेळ तुम्ही वापरलाच नाही ना मित्रांनो या 2 महिन्यात, तरी तुम्हाला भरपूर वेळ, म्हणजे तुम्हाला दुसरा वेळ शोधायची गरज नाही. ऑलरेडी हाच वेळ तुम्हाला अभ्यासासाठी, सेल्फ स्टडीसाठी युटिलाइज करायचा आहे. हा वेळ काढा, 2-3 तास तुम्हाला मिळतीलच मिळतील. बऱ्याच मुलांना मिळतील, काही मुलांना कदाचित मिळणार नाही. त्यांनी त्यांचं टाइम मॅनेजमेंट आधीच चालू केलं असेल, त्यांनी आधीपासूनच या सगळ्या गोष्टी बंद केल्या असतील. मित्रांसोबत गप्पा मारल्या पाहिजेत, पण सध्या अभ्यासाच्याच गप्पा मारल्या पाहिजेत. IPLच्या टायमाला कसं IPLच्या मारतो, आता अभ्यासाच्याच गप्पा मारल्या पाहिजेत. त्याच्यामुळे आता याच्यापासून दूर राहा. याच्यामधून जो आपल्याला वेळ मिळेल त्या वेळेचा उपयोग आपल्याला कशासाठी करावा लागणार आहे, अभ्यासासाठी करावा लागणार आहे. म्हणजे पहिली गोष्ट, वाया जाणारा वेळ शोधून काढा, कुठं कुठं वाया जातोय त्याला आता अभ्यासासाठी युटिलाइज करा. आणि त्याच्यानंतर अभ्यासाचं एक वेळापत्रक आता तुम्हाला बनवावं लागणार आहे. आता या 54 दिवसांचं वेळापत्रक बनवत असताना लक्षात घ्या मित्रांनो, 1 मार्चला तुमचा मराठीचा पेपर आहे. 1 मार्चच्या अगोदर आहे तुमची 29 फेब्रुवारी, 28 फेब्रुवारी आणि 27, हे 3 दिवस तुम्हाला मराठीसाठीच देणं आहे. या 3 दिवसाचं काय नियोजन करू नका, या 3 दिवसामध्ये तुम्हाला मराठीचाच अभ्यास करायचा आहे. आता 54 मधून उरले 51 ते 50 दिवस. आता या 50 दिवसात जो काही झेंडावंदन आपल्याला करायचा आहे त्याचा विचार करायचा आहे. आता जर विचार केला, आणखी जर वेगळा विचार केला तर याचं नियोजन तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने करू शकताय. पहिली पद्धत म्हणजे बघा, तुम्हाला मी 2 मेथड सांगतो, 2 गोष्टी सांगतो. बघा, एक काम करा, 50 दिवस तुमचे विषय किती आहेत बाबा, समजा तुमचे विषय 9 आहेत. गणित भाग 1, गणित भाग 2, विज्ञान भाग 1, विज्ञान भाग 2, इतिहास, भूगोल, त्याच्यानंतर तुमचा मराठी, इंग्लिश आणि हिंदी, असे समजा 9 विषय आहेत. 50 भागिले जर तुम्ही 9 केलं तर नवाला जर 50ला जर 9ने भाग लावला तर बाबा बघा नवाच्या पाड्यात 9 5 45 समजा. ओके, बघा इथं उरले 5, हा पॉईंट दिला, 0 दिला, परत 9 5 45 म्हणजे 5.5, म्हणजे तुमच्याकडे किती 5.5 दिवस मिळतात मित्रांनो. 5.5 दिवस एका विषयाला अभ्यासासाठी, एका विषयाला अभ्यासासाठी तुमच्याकडे आता फक्त 5.5 दिवस आहे. 5.5 दिवसात तुम्हाला प्रत्येक विषयाचा अभ्यास करायचा आहे. आता या 5.5 दिवसांमध्ये अजून काय रिअलिटी लक्षात घ्या, आजपासून जर सुरुवात नाही झाली तर कधीच नाही होणार. आजपासून सुरुवात करा. आज एका विषयाला 5.5 दिवस उरतात, अजून 5 दिवसानंतर, अजून 9 दिवसानंतर बघितलं तर एका विषयाला तुम्हाला फक्त 4.5 दिवस मिळतील. त्याच्यामुळं रिॲलिटी समजून घ्या मित्रांनो, फक्त 5.5 दिवस आहेत तुमच्याकडे एका विषयासाठी. आणि त्यातल्या त्यात या 5.5 दिवसांमध्ये तुमची शाळा आहे, हा तुमचा क्लास आहे, हा तुमचा घरचा अभ्यास आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. एका विषयाला फक्त 5.5 दिवस मिळतात. आता हे झालं. आता तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही काय करा, आत्तापासून जर ठरवलं चला मी <clears throat> आता सुरुवातीचे 5 दिवस मराठी करतो, म्हणजे तुमचं जे बोर्डाच्या परीक्षेचं जे काही वेळापत्रक आहे ते जर समजून घेतलं, म्हणजे बघा एक टेक्निक अशी आहे या काही दिवसांची. समजा तुम्ही असं केलं, समजा वेळापत्रक ठेवलं, पहिला मराठी, बरोबर, नंतर तुमचा इंग्रजी, नंतर तुमचा हिंदीचा पेपर आहे, बरोबर, नंतर तुमचा गणित 1 आहे, नंतर तुमचा मॅथ्स 1 आहे, नंतर मॅथ्स 2 आहे, नंतर तुमचा सायन्स 1 आहे, सायन्स 2 आहे, त्याच्यानंतर तुमचा हिस्ट्री आहे, नंतर जॉग्रफी आहे, बरोबर. मग तुम्ही काय करा, पहिले 5 दिवस मराठीचा अभ्यास करा, मराठीचा पूर्ण झाला की नंतर पुढच्या 5 दिवसामध्ये इंग्रजीचा करा, इंग्रजी पूर्ण झाला की पुढच्या 5 दिवसामध्ये हिंदीचा करा, हिंदी पूर्ण झाला पुढच्या 5 दिवसात मराठी मॅथ्स 1, मॅथ्स 2, मॅथ्स 3, अशा प्रकारे तुम्ही एक शेड्यूल किंवा एक नियोजन तुम्ही करू शकता. ठीक आहे, ही एक पद्धत झाली. आता दुसरी गोष्ट तुम्हाला आणखी एक सांगतो की आठवड्याचं एक वेळापत्रक बनवा. बघा मी नेहमी सांगतो तुम्हाला की एक वेळापत्रक असं पण तुम्ही बनवू शकता. बघा ज्याच्यामध्ये तुमच्याकडे एक आठवडा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बघा सोमवार आहे, बरोबर, मंगळवार आहे, ओके, बुधवार आहे, ओके, गुरुवार आहे, शुक्रवार आहे, शनिवार आहे, ओके, आणि रविवार आपण एक्स्ट्रा ठेवू. चला याच्यामध्ये 2 पार्ट करायचे, बरोबर, एक पार्ट करायचा सकाळचा आणि एक पार्ट करायचा संध्याकाळचा. किंवा ज्या मुलांची शाळा दुपारची आहे त्यांच्यासाठी सकाळ आणि संध्याकाळचा पार्ट, ज्या मुलांची शाळा सकाळची आहे त्यांच्यासाठी त्यांनी दुपारचा एक भाग करायचा आणि एक संध्याकाळचा. आता हा वेळ तुम्हाला काढावा लागणार आहे सेल्फ स्टडीसाठी, 2 तास सकाळी, 2 तास संध्याकाळी, किंवा 1 तास सकाळी, 1 तास संध्याकाळी, जेवढा तुम्हाला वेळ जास्तीत जास्त मिळेल, 1.5 तास सकाळी, 1.5 तास संध्याकाळी सेल्फ स्टडीसाठी, ज्याच्यामध्ये तुम्हाला शाळेचा अभ्यास नाही करायचा, क्लासचा अभ्यास नाही करायचा, फक्त बोर्डाच्या परीक्षेचाच अभ्यास करायचा आहे. थेंबे थेंबे तळे साचे तसं हे काम होईल तुमचं. बघा सोमवारी मंगळवारी काय करायचं, सकाळी फक्त मराठीचा विषय अभ्यास करायचा, ओके, मराठी मराठी, लक्षात घ्या. इथं काय करायचं, सकाळी फक्त भाषा विषय करायचे आणि संध्याकाळी फक्त इतर विषय. बघा मराठी, बुधवारी काय करा, हिंदीचा अभ्यास करा, बुधवारी हिंदी हिंदी, म्हणजे 2 दिवस तुम्हाला हिंदीला मिळाले. शुक्रवारी आणि याच्यामध्ये तुम्ही इंग्रजी करा, इंग्रजी आणि इंग्रजी, इंग्रजी आणि इंग्रजी. आणि इथं काय करा तुम्ही गणित गणित करा, सोमवारी गणित आणि गणित करा, ओके. त्याच्यानंतर बुधवारी काय करा बाबा तुम्ही विज्ञान आणि विज्ञान करा, विज्ञान 1 विज्ञान 2 वगैरे तुम्हाला जे जमल ते करा. आणि त्याच्यानंतर शुक्रवारी तुम्ही समाजशास्त्र करा, समाजशास्त्र आणि समाजशास्त्र, ओके. आता याच्यामध्ये नियोजन करताना बघा <clears throat> तुम्ही असं करा, आता याच्यात बघा काय करायचं, याच्यामध्ये सुद्धा काय करू शकता तुम्ही. बघा सकाळी तुम्ही काय करायचं, रोज सकाळी भाषा विषय उरकून घ्यायचे. सकाळी उठलात सगळं झालं की बाबा एक दिवस मराठी, सोमवारी तुम्ही बाबा मराठीचा अभ्यास करायचा, मंगळवारी 2 दिवस मराठी, म्हणजे तुम्हाला मराठीला 2 दिवस मिळतात.
2 दिवस हिंदीला मिळतात, 2 दिवस इंग्रजीला. म्हणजे सकाळी जे तुम्ही 2 तास वापरणार आहात, 1.5 तास वापरणार आहात किंवा 1 तास सकाळचा, तो सगळ्या भाषा विषयांना द्या. 2 दिवस मराठी, 2 दिवस हिंदी, 2 दिवस इंग्रजी. आणि दुपारचा जो विषय वेळ आहे तो गणिताला द्या, विज्ञानला द्या, समाजशास्त्राला. 2 दिवस गणित, 2 दिवस विज्ञान, 2 दिवस समाजशास्त्र. आता याच्यामध्ये तुम्हाला रविवार ठेवलेला आहे. रविवारी काय करायचं, जे काही तुम्ही एवढ्या दिवसात वाचलं त्याची एक रिव्हिजन घेऊ शकता, किंवा जो विषय तुम्हाला अवघड जातो, जो भाग तुम्हाला अवघड जातो त्याचा अभ्यास तुम्ही रविवारी करू शकताय. किंवा आणखी दुसरी गोष्ट, इतर काही सुट्ट्या येतात, उदाहरणार्थ तुमचं गणराज्य दिनाची तुम्हाला सुट्टी असेल किंवा इतर काही जर सुट्ट्या अधूनमधून जर आल्या, कोणाला बाबा मकर संक्रांतीची सुट्टी असते किंवा जर <clears throat> फेब्रुवारीमध्ये जर काही सुट्ट्या आल्या तर त्या सुट्ट्यांमध्ये तुम्ही इथं ज्या विषय अवघड जातात त्यांचा तुम्ही अभ्यास करू शकताय. किंवा बऱ्याचदा असं असेल की एखाद्या विद्यार्थ्याचा बघा, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एखाद्या विद्यार्थ्याचा बघा पहिल्या महिन्यामध्ये जर तुम्ही ह्या नियोजनाप्रमाणे अभ्यास केला आणि पहिल्या महिन्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की बाबा आता माझा मराठीचा अभ्यास पूर्ण झालेला आहे, आता मराठीला मला काही जास्त रिव्हिजनची गरज नाही, मग अशा टायमाला तुम्ही काय करा, मराठीच्या जागेवरती नंतर तुम्ही काय कराल, जो विषय तुम्हाला अवघड जातो, ज्याचा तुमचा अभ्यास समजा विज्ञानचा अभ्यास नसेल कंप्लीट झाला तर मग तुम्ही मराठी काढा, कारण तुमचा मराठीचा अभ्यास कंप्लीट झालेला आहे. मग त्यावेळेस तुम्ही मराठी काढून तिथं तुम्ही विज्ञान टाका, म्हणजे विज्ञान इथं सोमवार मंगळवार पण येईल आणि नंतर इथं पण येईल तुमचं बुधवार गुरुवार पण येईल. ओके, नंतर असं तुम्हाला वाटेल अरे माझा आता हिंदीचा पण अभ्यास आता कंप्लीट झालेला आहे, तर मी काय करतो आता हिंदी काढतो आणि हिंदीच्या ऐवजी गणित टाकतो इथे, इथं पण गणित इथं पण गणित होईल. म्हणजे काय होईल, पहिल्या महिन्यामध्ये जर हे वेळापत्रक फॉलो केलं, पहिल्या महिन्यामध्ये जर तुमचा अभ्यास झाला बऱ्याच विषयांचा, ज्या विद्यार्थी विषयांचा असं वाटतं की बाबा अभ्यास माझा झालेला आता पूर्णपणे चांगला, तर मग त्याला काढून ज्या विषयांचा अभ्यास राहिलेला आहे त्या त्या ह्या जागेवरती त्यांना तुम्ही ठेवू शकता. ओके, अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये आणखी एक गोष्ट बघा, सोमवार मंगळवार तुम्ही अभ्यास करताना काय करा की सोमवारी काय करायचं, फक्त पॅसेज वगैरे आहे त्यांचा अभ्यास करायचा आणि मंगळवारी मग रायटिंग स्किलचा अभ्यास करायचा, म्हणजे धडा आणि रायटिंग स्किल याच्यामध्ये ते नियोजन तुम्ही तुमच्या लेवलला करू शकता. ओके, तर अशा प्रकारे एक नियोजन तुम्ही या 2 महिन्यांचं करू शकताय. पहिल्या महिन्यामध्ये हे वेळापत्रक ठेवा आणि दुसऱ्या महिन्यामध्ये काय करा, पहिल्या महिन्यामध्ये जर याच्यातला जर काही भाग जर तुमचा कव्हर झालेला असेल तर हे सब्जेक्ट काढून त्याच्याऐवजी दुसरे सब्जेक्ट तुम्ही टाकू शकताय. ओके, तुमच्या लेवलला. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की हे 2 महिने खूप महत्त्वाचे आहेत, 54-55 दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत, त्याचा वापर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला करता आला पाहिजे. ठीक आहे, आजच्या या चर्चेमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन Creative Math Marathi असं टाकायचं, Creative Math Marathi असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.